जो उन्होंने बलिदान दिया है वो घोर व्यर्थ मत जाने दो. आजकल की जो न्यू उन्होंने बहुत बड़ा बहुत
बलिदान किया है,
बोल ही नहीं सकते.
उसका कर्ज में भी अगर लौटा सके तो.
सिनेमा देखने के लिए और सिनेमा देखा है आपने, पूरे उत्साह के साथ आए थे, लेकिन आप बहुत इमोशनल हो चुके.
सर्वांना मला सांग खरंच एवढी इच्छा आहे की त्यांचं जे बलिदान आहे ना, ते वाया जाऊ देऊ नका, बस.
सगळ्यांनी एक व्हायला पाहिजे, एक.
हेच म्हणणं आहे की ह्या माणसांचा जो बलिदान दिलेलं आहे हे व्यर्थ जाऊन देऊ नका. आपल्या हिंदू धर्माला, हिंदू धर्मामध्ये एवढे मोठे मोठे रत्न होऊन गेले, त्या रत्नांची तुम्ही म्हणजे कदर ठेवा आणि जाणीव ठेवून आपला हिंदू धर्म वाचवण्याचा प्रयत्न करा.
आताच्या जो आपल्या इंडियामध्ये, भारतामध्ये जी आता परिस्थिती आहे ना, त्याच्यासाठी फार गरजेचा होता. तरुण रक्त सळसळणं फार गरजेची गोष्ट आहे. हिंदू धर्म वाचवणं किंवा हिंदू धर्माचं महत्व महाकुंभामध्ये आम्ही जाऊन पाहून आलो. विदेशी पण येऊन आपलं अनुकरण करतायत किंवा हे करतायत, तर आपल्या लोकांनी तरी जागा व्हायला पाहिजे आणि सांभाळलं पाहिजे. हे म्हणजे नुसता हिंदू धर्म हा आपला भारताचा किंवा याचा विषय नाहीये, हा विश्वाचा आहे. म्हणजे हिंदू धर्म हा पूर्ण विश्वाचाच धर्म आहे. तर मी म्हणते यांनी म्हणजे आम्ही लेडीज असून, महिला असून आमचं रक्त असं खवळत होतं. आणि मला तर जसं लहानपणापासून शिवाजी महाराजांचा इतिहास वाचलाय, माहिती नाही मला त्या जातीविषयी किती संताप आहे. माझ्या शेजारी बसमध्ये जरी कोणी बसलं ना, तरी मी तिथं बसू नाही शकत. म्हणजे माहिती नाही मला काय आहे ते माझ्या मनातनं, म्हणजे पहिल्यापासनं आहे ते, लहानपणापासनं. आणि हे पिक्चर असे निघणं फार गरजेचं आहे, कारण आपली ही झोपलेली जी आहे ना तरुण पिढी, त्यांना जागा करणं फार गरजेची गोष्ट आहे. आणि आपल्या धर्माचा त्यांना आदर, अभिमान हा त्यांना हलवून हलवून सांगणं फार गरजेची गोष्ट आहे.
भावना म्हणजे अगोदर मी ट्रेलर वगैरे पाहिलं होतं, तसं लहानपणापासून शिकले, इमॅजिन होतं, पण ट्रेलर पाहिल्यानंतर म्हणजे काय आहे ह्याच्यामध्ये जाऊन पाहिलं, लोक म्हटले की पाहू सुद्धा शकत नाही तुम्ही. खरंच शेवटी अगदी पाहवत सुद्धा नाही, डोळे बंद करावं, ते त्यांचे हाल दाखवले. खरं तर बलिदान खरंच मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सुई जरी टोचली तरी आपण किती ओरडतो, परंतु ह्यांनी एवढं केलं तरी ऊफ सुद्धा नाही केलं. जगदंब इतकं म्हणजे खूपच त्यांनी इतकं बलिदान खरंच.
की कौशल्य तर खरंच आम्ही सलट करतोय. खरंच खरंच राजे आहेत ते, खरंच राजे आहेत.
राज्याबद्दल किती प्रेम, इथे थोडी ऊब सुद्धा निघू नये, इतकं स्नेह, इतकं प्रेम कणकणमध्ये.
Hats off.
Sambhajiraje म्हटल्यावर आता हीच प्रतिमा विकी कौशल.
छत्रपती संभाजी महाराज की जय.